सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात बिबट्याच्या दहशतीनं पुन्हा एकदा निष्पाप बालकाचा बळी घेतलाय. गेल्या सात दिवसात दोन बालकांचे प्राण बिबट्यानं घेतले असून ग्रामस्थांचा संताप आता उफाळून आलाय. खडांगळी गावाजवळील निमगाव देवपूर शिवारातील लांबकाणी येथे शनिवारी सायंकाळी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. शेतकरी अर्जुन संपत कोकाटे यांच्या शेतामध्ये मजुरीसाठी आलेल्या कोकणी कुटुंबाच्या चाळीत बसलेला दीड वर्षाचा गोलू युवराज शिंगाडे याला बिबट्यानं झडप घालून उचलून नेलाय. ग्रामस्थांनी शोध घेतल्यानंतर सुमारे दोनशे मीटर अंतरावरील ऊसाच्या शेतामध्ये त्याचा मृतदेह सापडलाय. गोलू शिंगाडे हा पेठ तालुक्यातील कुंभाळे येथील रहिवासी असून आपल्या मजुरीसाठी आलेल्या आई वडिलांसोबत येथे आलेला होता. तर रात्री साडेबारा वाजता पंचाळे रोड लगत असलेल्या वनिता कोकाटे यांच्या घराच्या अंगणामध्ये संचार करणारा बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्ट दिसून आलाय. गेल्या काही दिवसांपासून या भागामध्ये बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असून तीन चार दिवसांपूर्वीच आणखी एका बालकावर हल्ला झालेला होता. मात्र आजीच्या प्रसंगावधानानं तो बालक वाचलेला होता. सलग दोन बालकांचे मृत्यू झाल्यामुळे परिसरात संताप आणि भीतीचं वातावरण पसरलंय. आम्ही शेतात जायला घाबरतोय, लहान मुलांना घराबाहेर काढता येत नाही, रात्रंदिवस भीतीमध्ये आहोत. प्रशासनानं आता ठोस कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असं नागरिकांकडून बोललं जात आहे. वन विभागाने पिंजरे बसवून बिबट्याला जेरबंद करण्याची आश्वासनं दिली असली तरी ग्रामस्थांचा रोष ओसरण्याचं नाव घेत नाहीये. काल सकाळी साडेनऊ वाजता खडांगळी येथे ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडलंय. मात्र यानंतर वन विभाग आता यावर काय उपाययोजना राबवते हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Shantanu Korde, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.